जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या PESA केस संदर्भात जी काही कालची हेअरिंग होती तर त्या संदर्भात अपडेट घेऊया. तर ह्याच्यामध्ये बघा तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे, तर सध्या बघा PESA केस जी आहे तर ती केस 1 ते 1.5 वर्षापासून सध्या बघा प्रलंबित आहे. आता ह्याच्यामध्ये 7 तारखेला अंतिम जी काही सुनावणी होती 7/11/2024, तर त्या डेटपासून सध्या बघा 19 तारीख सध्या इथं मिळाली होती, म्हणजे कालची डेट सध्या मिळाली होती. तर ह्याच्यामध्ये आता काल जी सुनावणी होती तर ती सुनावणी सध्या झाली आहे किंवा नाही अशा पद्धतीने बरेचसे उमेदवार सध्या विचारत होते. तर त्या संदर्भात बघा ह्या ठिकाणी महत्त्वाचा एक जो काही रिपोर्ट आहे तर तो रिपोर्ट देखील बघूया. तर ह्याच्यात तुम्ही बघू शकता आता हा जो रिपोर्ट आहे तर तो हा कालचा आहे 19/11/2024चा. तर ह्याच्यामध्ये ज्या सध्या बघा केस कालच्या जे काही महत्त्वाच्या हेअरिंग होत्या तर त्या हेअरिंग संदर्भात हा रिपोर्ट देण्यात आला आहे. तर ह्याच्यामध्ये जी काही आपली केस आहे ह्याच्यामध्ये जी काही बघा नंबर जो आहे daily diary 40524, daily diary number बघा 40524 हा नंबर जो आहे तर हा सध्या आपल्या जो काही PESA आरक्षणासंदर्भातची केस आहे तर त्या संदर्भात आहे. तर ह्याच्यामध्ये आता ही बरीच मोठी बघा लिस्ट आहे. तर ह्याच्यात जेव्हा आपण चेक केलं तर सध्या कालच्या दिवसाला जी काही हेअरिंग होती तर ती हेअरिंगचं या ठिकाणी कुठंही सध्या उल्लेख ह्याच्यात देण्यात आलेला नाही. म्हणजे हेअरिंग जी आहे तर ती डेट तर आली होती, मात्र हेअरिंग ह्या ठिकाणी झालेली नाही. तर ह्याच्यात संपूर्ण जो काही रिपोर्टमध्ये ज्या ज्या हेअरिंग सध्या बघा कडे झाल्या होत्या तर त्या हेअरिंगचं इथं डिटेल्स देण्यात आले आहेत. आता ह्याच्यामध्ये का नाही झाली तर ह्या संदर्भात बघा इथं जेव्हा आपण डिटेल्स बघत होतो तर त्या डिटेल्समध्ये जेव्हा हेअरिंग असते तेव्हा जी हेअरिंग किती नंबरवरती बघा त्या ठिकाणी असते तर त्याचा CL number किंवा मग सिरियल नंबर तो दिलेला असतो. तर तो कुठं असतो तर ह्या ठिकाणी प्रेझेंट अँड लास्ट डेटमध्ये सध्या बघा देण्यात येतो. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला CL number जो असेल 12 असेल 26 असेल अशा पद्धतीने कोणताही देण्यात येतो. मात्र कालच्या दिवसाची जी काही हेअरिंग संदर्भात इथं कोणत्याही प्रकारचा CL number बघा देण्यात आला नव्हता. म्हणून ह्या लिस्टमध्ये महत्त्वाचं या ठिकाणी बघा डेट जरी आली होती म्हणजे 19/11/2024 ही डेट सध्या होती कालची हेअरिंगची, परंतु ह्या रिपोर्टमध्ये जर आपण बघितलं, आता हा कालचा रिपोर्ट होता त्याच्यामध्ये पूर्ण सर्च करून बघितलं तर ह्याच्यामध्ये बघा कोणत्याही प्रकारची हेअरिंग संदर्भात जी काही डिटेल्स असेल तर ती डिटेल्स सध्या इथं देण्यात आली नाही. परंतु महत्त्वाचं या ठिकाणी जी काही डेट असेल तर ती डेट मात्र परत बघा बदलण्यात आलेली आहे. तर त्या अनुषंगाने आता जी काही डेट असणार आहे तर ती डेट नेमकी कधी असणार आहे तर त्या संदर्भात इथं बघूया. तर ती जी डेट आहे तर ती डेट बघा परत इथं नवीन डेट सध्या मिळालेली आहे. तर त्या संदर्भात या रिपोर्टमध्ये सध्या आहे. तर ह्याच्यात तुम्ही बघू शकतात हे 40524 जी PESA केस आहे तर त्या संदर्भात आहे. तर इथं 7 तारखेची लास्ट जी काही हेअरिंग होती तर ती हेअरिंग होती. त्यानंतर बघा आता जी काही नवीन डेट आहे तर ती नवीन डेट म्हणजे 2/12/2024 म्हणजे डायरेक्ट नेक्स्ट मंथची इथं डेट सध्या बघा कॉम्प्युटर जनरेट जी आहे टेंटेटिव्ह डेट तर ती इथं लिस्टेड झालेली 2/12/2024 अशी डेट सध्या इथं दिसत आहे. म्हणजे जी काही संपूर्ण आता पुढील सुनावणी असेल तर ती सुनावणी सध्या नेक्स्ट मंथमध्ये 2/12/2024ची डेट इथं दाखवत आहे. तर ही सध्या एक महत्त्वाची लेटेस्ट अपडेट होती. तर ह्याच्यात बघा सुनावणी मात्र डेट ह्या ठिकाणी येते, परंतु जो काही CL number असेल तो बोर्डावर सध्या बघा त्या ठिकाणी येत असल्यामुळे आणि सुनावणी जी आहे तर ती अगदी लास्टमध्ये 26, 21 किंवा मग कोणत्याही नंबर इथं बघा सध्या मिळत असतो आणि त्या अनुषंगाने सुनावणी इथं सध्या होत नाही. तर सध्या तरी आता डेटच ह्या ठिकाणी अपडेट आहे 2/12/2024, मात्र सुनावणी जी होती तर ती काल देखील सध्या झालेली नाही. तर अशा पद्धतीने सध्या बघा हा जो संपूर्ण रिपोर्ट आहे तर हा तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर देखील अवेलेबल होऊन जाईल. लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. म्हणजे एकूण ज्या सुनावणी होत्या तर इथं लास्ट जी सुनावणी आहे तर ती बघा सिरियल नंबर 32.2 एवढा हा ठिकाणी बघा कनेक्ट झालेला होता. मात्र त्याच्या पुढे जो काही सिरियल नंबर असेल तर तो सध्या इथं कनेक्ट झाला नाही. म्हणजे याच्यामध्ये संपूर्ण जर SLP बघितल्या तर इथं कोणत्याही प्रकारची PESA संदर्भात जी काही SLP आहे तर ती सध्या इथे कनेक्ट झालेली नाही. तर सध्या तरी आता वेटच करणं आपल्यासाठी असणार आहे, कारण इथं आता डेट जी आहे तर ती डायरेक्ट 19 तारखेपासून नेक्स्ट मंथमध्ये 2/12/2024 अशा पद्धतीने देण्यात आली आहे. कारण ही जी डेट होती मागे देखील बघा 7 तारखेपासून तर डायरेक्ट 19 तारखेपर्यंत ज्या काही डेट होत्या तर त्या डेट सध्या देण्यात आल्या होत्या आणि त्या अनुषंगाने जो काही गॅप असेल तर तो बराच मोठा बघा गॅप सध्या आता देखील आपण इथं म्हणू शकतो. आज आहे 20 तारीख, तर नेक्स्ट जी काही 2 तारीख असणार आहे डिसेंबरची तर त्या 2 तारखेला सध्या हेरिंगची डेट इथं देण्यात आलेली आहे. तर सध्या तरी ही जी एक महत्त्वाची अपडेट होती. आता बघू नेमकं पुढच्या महिन्यामध्ये हेरिंग्स या ठिकाणी होते किंवा नाही, तर बघून आता याच्यामध्ये महत्त्वाचं तेच असणार आहे, कारण हेरिंग होणे सुरुवात होणे गरजेचं असणार आहे. जर हेरिंगची सुरुवात नाही झाली तर मग पुढचं अजून देखील बघा केसची जी काही डेट असेल तर ती लांबत त्या ठिकाणी जाऊ शकते आणि नेमकं कधी ह्या संदर्भात पुढचे जे काही स्टेटमेंट असेल तर ते कधी होऊ शकतात तर ते देखील सांगता येत नाही, कारण बरेचसे जे काही उमेदवार आहे तर त्या उमेदवार सध्या बघा जी काही हेरिंग असेल तर त्याची वाट बघत आहे, कारण त्यांना मानधन तत्वावरती काही जे काही सध्या ऑर्डर आहे तर त्या ऑर्डरमध्ये 11 महिन्यांचं जो काही स्टेटमेंट आहे तर ते सध्या देण्यात आलं आहे. तर तसं न होता संपूर्ण जे काही ऑर्डर असेल तर ती कायमस्वरूपी इथं मिळायला पाहिजे होती. त्या अनुषंगाने सध्या ही हेरिंग बघा लवकरात लवकर पुढे होऊन जो काही मार्ग असेल तर तो निघणे गरजेचं आहे, जेणेकरून पुढची जी काही भरती प्रक्रिया असेल, कारण आपण सर्व जे आहे तर ते TAIT 3 संदर्भात देखील बघा वाट बघत आहोत. आणि TAIT 3मध्ये जर इथं बघा पेसाच्या ज्या काही वेकन्सी असेल परत म्हणजे ज्या काही नवीन येणाऱ्या पेसाच्या वेकन्स्या, तर त्या वेकन्स्या ह्या केसमुळे बघा आपल्याला कदाचित पाहायला मिळू नाही शकत. जर लवकरात लवकर इथं सध्या काही पुढची स्टेटमेंट जर झाली तर पेसाच्या ज्या काही उर्वरित पदं असेल तर ते पेसाचे पदं शिक्षक भरती असेल किंवा इतर काही भरती असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळू शकतात. मात्र ही केस जोपर्यंत इथं पेंडिंगच आहे तोपर्यंत आपल्याला पुढील भरतीमध्ये पेसाच्या ज्या काही वेकेन्सी असेल 17 संवर्गाच्या तर त्या संदर्भात बघा कोणत्याही प्रकारची जी काही भरती प्रक्रिया असेल तर ती कदाचित त्या ठिकाणी ठप्प होऊ शकते. म्हणून इथं हेअरिंगची जी काही सुरुवात आहे तर ती होणे गरजेचं आहे, जेणेकरून त्यानुसार TAIT 3मध्ये जर PESA पदभरतीच्या ज्या काही जागा असेल म्हणजे शिक्षक भरती संदर्भात तर त्या देखील आपल्याला पाहायला मिळू शकतात. परंतु इथं जर हेअरिंगच ह्या ठिकाणी सुरुवात नाही झाली आणि त्याच्यावरती कोणत्याही प्रकारचं ॲर्ग्युमेंट झालं नाही तर ह्या TAIT 3मध्ये पेसाच्या ज्या काही उर्वरित वॅकन्सी असेल तर त्या देखील आपल्याला पाहायला मिळणार नाही. म्हणून ही हेअरिंग सध्या आपल्यासाठी महत्त्वाची असणार आहे. तर सध्या तरी हीच एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट जर आवडले असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या महत्त्वाचे अपडेट वेळोवेळी आपण देत जाऊ. तर सध्या तरी हीच एक महत्त्वाची अपडेट होती PESA हेअरिंगची 2/12/2024ची सध्या हेअरिंग असणार आहे. तर सध्या तरी हे एक महत्त्वाचा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. तर भेटू आपण नेक्स्ट एखाद्या अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.